नमस्कार मित्रांनो, जालना, गडचिरोली आणि नागपूर येथील 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्थांच्या शिक्षक भरतीविषयीच्या जाहिराती आलेल्या आहेत. या तिन्ही संस्थांवर शिक्षण सेवक पद लागू असणार आहे. या तीनही जाहिरातींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे राष्ट्रीय हिंदी विद्यालय समिती जालना अल्पसंख्याक संस्था द्वारा संचालित राष्ट्रीय हिंदी विद्यालय जालना या संस्थेच्या मान्यताप्राप्त अनुदानित माध्यमिक विद्यालयासाठी खालील जागा भरायच्या आहेत. तर पहिले पद आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed विज्ञान, वर्ग 9 व 10वीसाठी. यासाठी रिक्त पदांची संख्या आहे 1. दुसरे पद आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC D.Ed सोबतच TET pass असणे आवश्यक आहे. यासाठी एक पद रिक्त आहे. तिसरे पद आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर, MSc IT, typing, Marathi, इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट, अकाउंटचे अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल. यासाठी एकूण एक पदसंख्या रिक्त आहे. या तीनही पदांसाठी मुलाखत दिनांक 1/12/2024 रविवार या दिवशी होणार आहे. तर पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रासह वरील दर्शवलेल्या दिनांकास मुलाखतीस सकाळी 11 वाजता राष्ट्रीय हिंदी विद्यालय, देवलगाव राजा रोड, अग्निशामक दलासमोर, जालना येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. टीप दिलेली आहे, उमेदवारांनी कोणत्याही प्रकारचे TA व DA देण्यात येणार नाही. नाव नोंदणी रजिस्ट्रेशन मुलाखतीच्या दिनांकास सकाळी 10 वाजता सुरू होईल. तुम्ही या पदांसाठी पात्र असाल तर तुम्ही येथे नक्की मुलाखतीसाठी जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे प्रज्ञा करुणाशील प्रसारक मंडळ कुरखेडा, जिल्हा गडचिरोली प्रसारित विकास विद्यालय कुरखेडा 100% अनुदानित तथा थोरवी कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय विना अनुदानित, नगरपंचायत कुरखेडा, धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. येथे खुल्या प्रवर्गातून सेवानिवृत्तीमुळे आणि पदोन्नतीमुळे शिक्षण सेवकांची रिक्त पदे भरण्याबाबत जाहिरात दिलेली आहे. तर पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग 9 ते 10 करिता. यासाठी एकूण पदसंख्या आहे 3. या तिन्ही पदांसाठी शैक्षणिक पात्रता अशी असणार आहे. 1 BA MA इंग्रजी B.Ed, 12वीमध्ये विज्ञान विषय आवश्यक आहे. 2 BSc MSc bio B.Ed. 3 BSc math B.Ed. दुसरे पद आहे शिक्षण सेवक, वर्ग 6 ते 8 करिता. यासाठी एकूण 2 पदे रिक्त आहेत. या पदांकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता HSC math B.Ed, BSc bio B.Ed. तिसरे पद आहे शिक्षण सेवक, वर्ग 5 करिता. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदाकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता HSC D.Ed, 12वीमध्ये सायन्स असणे आवश्यक आहे.
या जागा 100% अनुदानित आहेत. नंतर याच संस्थेच्या दुसऱ्या शाखेमध्ये थोरवी कनिष्ठ महाविद्यालय कला व विज्ञान या शाळेमध्ये विना अनुदानित तत्वावर पदे असणार आहे. तर पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. यासाठी एकूण पदसंख्या आहे 8. या पदांकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता अशी असणार आहे. 1 MA Marathi वाङ्मय B.Ed, 2 MA इंग्रजी वाङ्मय B.Ed, 3 MSc physics B.Ed, 4 MSc biology B.Ed, 5 MSc chemistry B.Ed, 6 MSc math B.Ed, 7 MA history economics B.Ed, 8 MA science political science B.Ed. तर अशा प्रकारची शैक्षणिक पात्रता या आठही पदांकरिता लागणार आहे. तर वेतन व परीक्षा TAT शासन नियमाप्रमाणे राहील. वरील पदांकरिता पात्र उमेदवारांनी 4/12/2024 रोज बुधवारला 10 ते 2 वाजेपर्यंत या कालावधीमध्ये विकास विद्यालय विश्रामगृहासमोर, तहसील रोड, कुरखेडा, जिल्हा गडचिरोली या पत्त्यावर मूळ छायांकित प्रमाणपत्र, फोटो व अर्जासहित मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर तुम्ही इथे नक्की मुलाखतीसाठी जायचं आहे. तिसरी जाहिरात आहे JN Tata Parsi मुलींचे उच्च माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय ही धार्मिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था आहे. पत्ता आहे ऑपोजिट गांधी सागर, गंजीपेठ, नागपूर. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील अशा प्रकारे आहे. तर पहिले पद आहे शिक्षण सेवक. याकरिता एक पद रिक्त आहे आणि हे पद सर्व विषयासाठी असणार आहे. या पदाकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता HSSC D.Ed, TET आणि CTET सह हिंदीतील पदवीधरांना प्राधान्य दिले जाईल. दुसरे पद आहे शिक्षण सेवक. वर्ग 6 ते 8 करिता हे पद असणार आहे. विषय आहे इंग्रजी आणि यासाठी एक पदसंख्या रिक्त आहे. या पदाकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर इंग्रजी आणि सामाजिक विज्ञान D.Ed, B.Ed, TET आणि CTET सह. तिसरे पद आहे शिक्षण सेवक. वर्ग 6 ते 8 करिता हे पद असणार आहे आणि शिकवण्याचे विषय गणित आणि भौतिकशास्त्र. यासाठी एकूण एक पदसंख्या रिक्त आहे. या पदाकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर गणित आणि भौतिकशास्त्र D.Ed, B.Ed, TET आणि CTET सह. तर मुलाखतीसाठी तारीख शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर 2024 सकाळी 1 वाजेपर्यंत आपल्याला येथे अहवाल सादर करायचा आहे. उमेदवारांनी प्रमाणपत्रांची प्रत जमा करण्यासाठी सोबत घेऊन येणे आवश्यक आहे. जर आपण या पदांसाठी पात्र असाल तर दिलेली तारीख आणि वेळेवर येथे हजर राहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या तीनही जाहिरातींची माहिती सविस्तर जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जोडण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.